यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे येत्या बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून इच्छुक रक्तदात्यांनी अधिकाधिक संख्येने रक्तदान करण्याचं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षा कल्याण शहर भाजप आणि माजी अध्यक्ष वरुण पाटील यांच्या पुढाकार आयोजित आरोग्य सेवा शिबिरात ते बोलत होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस बावीस जुलैला भाजपतर्फे प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिराचं आयोजन करून करण्यात आलं आहे पावसाळ्याच्या काळामध्ये रक्ताचा वासणारा तुटवडा पाहता महाराष्ट्रातील रक्तदात्यांनी आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान करून सामाजिक भान जपण्याचं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आहे सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो तर मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे मी या सगळ्या आरोग्याच्या काउंटरवर भेट दिल्यानंतर असं लक्षात आलं की जवळजवळ एकोणसाठ काउंटर जे आहेत या एकोणसाठ प्रकाराच्या आजारांवर उपचार होणारे काउंटर या ठिकाणी आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या जनतेला या ठिकाणी मोफत उपचार मिळणार म्हणजे कोणाला सर्जरी करायची असली तरी त्याचीही व्यवस्था या ठिकाणी आहे आणि जनताभिमुख काम कसं करायचं हे भारतीय जनता पार्टीच्या खऱ्या अर्थाने ब्रीदवाक्य आहे समाजसेवेचं व्रत घेऊन भारतीय जनता पार्टी ही काम करत असते पण आरोग्याच्या क्षेत्रामध्ये ज्या अडचणी आहेत लोकांना दुविधा आहेत त्यांना पैशाची अडचण असेल त्यांना मोफत त्यांच्या आधारावर उपचार मिळावा याच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष काम करत असते आणि भारतीय जनता पक्ष त्याला पूरक अशी भूमिका आपली बजावत असते म्हणून मगाशी सांगितलं की पक्ष माझा स्वाभिमान पक्ष माझा अभिमान पक्ष माझा स्वास आणि पक्ष माझा विश्वास ज्या विश्वासाने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षासाठी काम करतात तसं तोच विश्वास जनतेच्या प्रति भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतो आणि म्हणून अशा प्रकारच्या समाजसेवेचं व्रत घेऊन काम केल्यानंतर जनतेच्या मनामधला विश्वास अजून दृढ करण्याचं काम आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून हे होत असते आणि म्हणून अशा ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जनतेशी जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आपण करत असतो मी परमेश्वराला प्रार्थना करेन की राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने त्यांना आपण शुभेच्छा दिल्यास देवाचा परमेश्वराचा त्यांना आशीर्वाद आहे महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद आहे पण अजून त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी म्हणून परमेश्वराने त्यांना कोटी कोटीने आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या हातून जनतेची सेवा घडवण्यासाठी त्यांना देवानीच मार्गदर्शन करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना दिले आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाज उपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत आज कल्याण पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांनासुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असतो त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं धन्यवाद